Malegaon तालुक्यातील डोंगराळे गावातील चिमुकलीवरील अमानुष अत्याचार व हत्येप्रकरणी आरोपीस फाशीची शिक्षा देण्याची विश्व हिंदू परिषद बजरंग दलने मागणी केली आहे. दिनांक एकवीस नोव्हेंबर रोजी शुक्रवारी रोजी नांदगाव पोलीस निरीक्षक दिगंबर भदाणे व नांदगाव तहसील यांना विश्व हिंदू परिषद बजरंग दल नांदगाव प्रखंड मालेगाव जिल्हा श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान नांदगाव विभाग मोरया प्रतिष्ठान नांदगाव यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे गावात घडलेली निरपराध चिमुकलीवरील अमानुष अत्याचार व निर्घृण हत्येची घटना ही अत्यंत संतापजनक असून संपूर्ण समाजाला हादरवणारी आहे. या भयंकर घटनेविरोधात विश्व हिंदू परिषद बजरंग दल नांदगाव प्रखंड मालेगाव जिल्हा यांच्या वतीने आज नांदगाव येथे तहसीलदार व पोलीस प्रशासनाला निवेदन देण्यात आलंय. आरोपीला जामीन न देता जलद गतीने तपास पूर्ण करावा. हा गुन्हा रेअरेस्ट ऑफ the rare असल्याने आरोपीस फाशीची शिक्षा देण्याची प्रक्रिया तातडीने सुरू करावी. पीडित कुटुंबियाला शासनामार्फत तातडीने आर्थिक व मानसिक मदत देण्यात यावी. महिला व बालकांच्या सुरक्षेसाठी विशेष पथके, गस्त व्यवस्था व जनजागृती अभियान राबविण्यात यावे आदी मागण्या ह्या करण्यात आल्या. या प्रकरणात न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरू राहील असेही परिषद व बजरंग दलाने जाहीर केले.
जय शिवराय. आई मला छोटीशी बाहुली दे, बाहुली घेईन तिच्या संग खेळेल. हे वय जेव्हा असतं तेव्हा ह्या वयामध्ये अचानक घडणारी अमानवीय अशी कृती आमच्या नांदगाव तालुक्याजवळील मालेगाव, मालेगावजवळील डोंगराळ भागामध्ये घडलेली यज्ञा, फक्त तीन ते साडेतीन वर्षाची ही चिमुरडी मुलगी आणि तिच्याबरोबर घडलेला अमानवीय कृत्य आज पूर्ण महाराष्ट्रभर पसरलेला आहे. शासनाला आणि सरकारला एकच विनंती आहे, खरंच तो शिवकाळ इतका महत्त्वाचा होता की ज्यांनी कोणी असा महिलेविरुद्ध, छोट्या मुलींविरुद्ध असा घाणेरडा प्रकार केला तर आपले छत्रपती शिवाजी महाराज त्याचा चौरंग करायचे आणि ती वेळ पुन्हा शिवकाळाची आलेली आहे. नाहीतर आम्हाला लाज वाटेल की आम्ही शिवबाचे मावळे म्हणतोय स्वतःला. म्हणून पुन्हा एकदा सरकारला एक विनंती करते की लवकरात लवकर ह्या अमानवी कृत्यासाठी फक्त फाशी आणि फाशी हीच सजा आमच्या सकल हिंदू समाज नांदगावतर्फे द्यावी. जय हिंद, जय भारत.
केला जायचा. पण आपल्या आज आपल्या स्वराज्यात घडतं काय? नांदगाव जवळ मालेगाव तालुक्यामध्ये इतकी निंदनीय घटना घडली. साडेतीन वर्षाचं बाळ ज्याचं खेळण्याचं वय असताना आज तिच्यावर बलात्कार करण्यात आला, तिच्या चेहऱ्यावर दगडाने ठेचून तिची निर्घृण हत्या करण्यात आली. अशा आरोपींना कायद्याने शिक्षा ही झालीच पाहिजे. पण आमचं सर्व सकल या विश्व हिंदू परिषद बजरंग दल यांच्या वतीने अशी मागणी आहे की आरोपीला ज लवकरात लवकर शिक्षा झाली पाहिजे आणि त्याला फाशी हीच झाली पाहिजे. कारण की आमच्या भावना खूप तीव्र झाल्या. आपण मुलींना म्हणतो की शॉर्ट कपडे घालता तुम्ही, असे राहता तसे राहता, ह्या मुलीची चूक काय?
तिचा गुन्हा काय? तिचं बालपणच आपण आज हिरावून घेतलं. ही खूप लाजीरवाणी आणि एकदम भावनिक विषय आहे. आज पण बोलताना जेव्हा आठवते तर अंगाला काटा येतोय की आपण एक महिला असताना त्या बाळाने काय सहन केलं असेल. तर आमच्या कायदा सुव्यवस्थेत पूर्ण भरोसा आहे, कायद्याने ह्या संदर्भात त्या आरोपीला फाशीची फा शिक्षा दिली पाहिजे, एवढंच.
S Marathi news साठी जिल्हा प्रतिनिधी विजय बडोदे, nandgav.